चंद्रपूर जिल्ह्यातील नागभीड पोलिसांनी पुन्हा एकदा अवैधरित्या जनावरांची वाहतूक करणाऱ्या विरुद्ध कारवाई करत मोठा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नागभीड पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाई करत पोलिसांनी अवैधरित्या जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनाला अडवले. पोलिसांनी तपास केला असता एकूण सोळा जनावरे आढळून आली. सदर जनावरांची किंमत सुमारे सहा लाख चाळीस हजार रुपये इतकी असल्याचे सांगण्यात आले आहे. तसेच वाहतुकीसाठी वापरलेला M H forty C T two one five four क्रमांकाच्या वाहनासह एकूण सव्वीस लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणात पोलिसांनी चार आरोपींना ताब्यात घेतले असून त्यामध्ये फिरोज खान वाहन चालक, अजय खान सहचालक, सुनील देशमुख निवासी नागपूर, तेजस देशमुख निवासी वरोरा यांचा समावेश आहे. नागभीड पोलीस ठाण्याचे अधिकारी पांडेजी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. उपविभागीय पोलीस अधिकारी पी ए जोशी आणि त्यांचा पथकातील कर्मचारी यांनी ही यशस्वी मोहीम राबवली. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला असून अवैधरित्या जनावरांची वाहतूक करणाऱ्या विरुद्ध कठोर कारवाई केली जाणार असल्याचे सांगण्यात आले आहे.